ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभागयोग. ओम तत्सत मंत्राच्या विनियोगाची आवश्यकता, भाग 1. ओव्या आहेत 342 ते 349. ओम तत्सत या मंत्राच्या विनियोगाची काय आवश्यकता आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करून सांगत आहेत. तरी सर्व मंत्रांचा राजा तो प्रणवो आदी वर्णू बुझा, आणि तत्कारू तो दुजा तिजा सत्कारू.
तरी सर्व मंत्रांचा राजा तो ओम ते या नावातील पहिले अक्षर समजा. तत् हे दुसरे अक्षर होय व तिसरे अक्षर सत हे होय.
एवं ओम तत् सदाकारू ब्रह्मनाम हे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषदांचे.
याप्रमाणे ओम तत्सत या रूपाने ब्रह्माचे हे नाम तीन प्रकारचे आहे. या सुंदर फुलांचा उपनिषदे वास घेतात, म्हणजे उपनिषदांनी याचा चांगला विचार केला आहे.
येणेसी गा होऊनी एक, जै कर्म चाले सात्विक, तै कैवल्याचे पायिक घरीचे करी.
जेव्हा सात्विक कर्म या नामाशी मिळून चालते, म्हणजे जेव्हा सात्विक कर्म या ब्रह्मनामाच्या विनियोगासहित होते, तेव्हा ते सात्विक कर्म मोक्षाला घराचा चाकर करते.
परी कापुराचे थळीव आणून देईल दैव, लेबो जाणण्याची आडव तेवी असे बापा.
कापुराचे दागिने दैव आणून देईल, परंतु बाबा ते दागिने अंगावर कसे घालावे हे समजण्याचीच अडचण आहे.
तैसे आदरी जाईल सत्कर्म, उच्चारी जाईल ब्रह्मनाम, परी नेणी जाईल जरी वर्म विनियोगाचे.
त्याप्रमाणे सत्कर्म करण्याचा आरंभ केला जाईल आणि ब्रह्मनामही उच्चारले जाईल, परंतु विनियोगाचे रहस्य जर समजले जाणार नाही
तरी महंताची या कोडी घरा आली याही वोढी, मानू नेणता परवडी मुद्दल तुटे.
तर साधूंचे समुदाय आपणहून घरी आले असताही त्यांचा आदर सत्कार कसा करावा हे न समजून जर गैररीतीने त्यांच्याशी वर्तन केले तर पुण्यक्षय होतो.
काल यावया चौखट टीक भांगर एकवट, घालूनी बांधली मोट गळा जेवी.
अथवा चांगला शृंगार करण्याकरता सोन्याचे व जडावाचे दागिने एके ठिकाणी करून त्याची गाठोडी जशी गळ्यात अडकवावी,
तैसे तोंडी ब्रह्मनाम, हाती ते सात्विक कर्म, विनियोगे वीण काम विफळ होय.
त्याप्रमाणे मुखाने ब्रह्मनामाचा उच्चार करतो आणि हाताने सात्विक कर्म करतो, परंतु योजनेच्या हातवटीशिवाय ते कर्म निष्फळ होते.
ओम तत्सत या मंत्राचे महात्म्य वर्णन केल्यावर ज्ञानदेव त्याच्या विनियोगाला काय महत्व आहे ते सांगत आहे. ज्ञानदेव या मंत्राला सर्व मंत्रांचा राजा असं संबोधतात. या मंत्रामध्ये तीन अक्षरे आहेत, ओम, तत् आणि सत. तीन शब्दांनी युक्त असे हे ब्रह्माचे नाव आहे. जणू काही सुगंधाने युक्त असे उपनिषद रूपी फूलच. ज्ञानदेवानी ब्रह्मनामाला उपनिषद रूपी फूल म्हटलं आहे, कारण ब्रह्माची कल्पना उपनिषदांनी मांडलेली आहे. उपनिषदामध्ये ब्रह्मप्राप्ती करून देणारी विद्या सांगितलेली आहे आणि या ब्रह्मनामानेही ब्रह्मप्राप्तीच होत असते. म्हणून ज्ञानदेव या ब्रह्मनामाला उपनिषद म्हणत आहेत व अर्जुनाला या उपनिषद रूपी फुलाचा वास घ्यायला सांगत आहेत. तसेच फुलाचा सुगंध दूरवर पसरलेला असतो, तसे उपनिषदाने सांगितलेले तत्वज्ञान सगळीकडे पसरलेलं आहे, सर्वांना मान्य आहे. उपनिषद रूपी फुलाचा वास घ्यायचा म्हणजे उपनिषदांनी सांगितलेले तत्वज्ञान आत्मसात करायचे. या सुंदर फुलाचा वास घ्यायचा म्हणजे काय करायचं? ज्ञानदेव सांगतात की त्रिवर्णांनी युक्त अशा मंत्राशी एकरूप होऊन सात्विक कर्म करायचे आहे. असे कर्म मोक्षाला आपले दास बनवते. आता मोक्षप्राप्तीसाठी या मंत्राच्या सहाय्याने सात्विक कर्म कसे करायचे तेही ठाऊक असायला हवं. ते ठाऊक नसेल तर सात्विक कर्म करूनही काही उपयोग होणार नाही. ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करताना म्हणतात की नाहीतर दैवयोगाने कापराचे दागिने मिळाले, पण ते अंगावर कसे घालायचे हे माहीत नसेल तर काय उपयोग. घरी दैवयोगाने साधुवृंद आला, पण त्यांचा सन्मान कसा करायचा हे माहीत नसेल तर असे संत लोक घरी येऊन सुद्धा यजमानाला पुण्यप्राप्ती होत नाही.
उलट सन्मान नीट न केल्यामुळे पुण्यक्षय होण्याचीच भीती राहते.
अथवा दैवयोगाने सोन्याचे व जडावाचे दागिने मिळाले, पण कोणता दागिना कोणत्या अवयवाच्या ठिकाणी घालायचा हे माहीत हवं तर छान साजशृंगार होईल. पण जर एखाद्या स्त्रीला ते दागिने कोठे घालायचे हे माहीत नसल्यामुळे तिने जर त्याचे गाठोडे बांधून गळ्यात अडकवले तर ती स्त्री सुंदर दिसण्याऐवजी उपहासास पात्र होईल. तेव्हा सत्कर्म करण्यास आरंभ केला, ब्रह्मनामही उच्चारले, पण त्या नामाची योजना कर्मात कशी करायची तेही माहीत हवं. नाहीतर ते सात्विक कर्म करूनही हातवटी माहीत नसल्यामुळं निष्फळ ठरतं. मोक्षप्राप्ती या फळापासून कर्मकर्ता वंचित राहतो. ज्ञानदेव आणखीही काही दृष्टांतांनी ही हातवटी कशी माहीत असावी लागते ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.